नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजे शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृषभ राशीच्या या डिसेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये आपण जी माहिती घेणार आहोत ती आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण या संपूर्ण महिन्यावर ठेवू शकता लक्ष आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये मासिक व दैनंदिन राशी भविष्य आपण अनुभवणार आहात चंद्राच्या गो गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर शुभ परिणाम वाढवणाऱ्या आध्यात्मिक उपाय सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपल्याला माहिती करायचे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. या डिसेंबर महिन्याचा विचार करता आपल्या राशीचा स्वामीग्रह शुक्र हा वीस डिसेंबरपर्यंत कुंडलीच्या सातव्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे. सातवं घर हे केंद्रस्थान आहे, त्याच्यामुळे ताकदीचं स्थान आहे. याचा लाभ व्यावसायिक मंडळींना व्यवसायात वाढ करणं, व्यवसायात नवीन भांडवल गुंतवणं, नवीन व्यावसायिक निर्णय घेणं, जुनी उधारी उसनवारी यांची व्यवसायातली वसुली करणं यासाठी अत्यंत लाभदायक राहणार आहे. तर जी मंडळी आपल्या व्यवसायामध्ये एखाद्या नवीन प्रॉडक्टची फ्रँचायझीज, डिस्ट्रीब्युशनशिप किंवा डीलरशिप घेणार असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम प्रतिसाद देणारा राहील. कारण सात डिसेंबरपासून बुध हा व्यापार उद्योगाचा कारक ग्रह आपल्या याच सातव्या घरामध्ये शुक्र ग्रहाबरोबर येत आहे आणि युती करत आहे, जो व्यावसायिक निर्णय व व्यावसायिक प्रगतीसाठी विशेष शुभयोग समजला जातो. तर महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात रवी ग्रह सुद्धा याच सातव्या घरात राहणार असल्यामुळे सरकारी कामाची टेंडर मिळवण्याच्या प्रयत्नात जर आपण मंडळी असाल तर अवश्य आपले प्रयत्न वाढवू शकता. खूप चांगली संधी आहे सरकारी कामं मिळवण्याची, कारण त्या कामाचा कारकग्रह आहे रवी. मात्र मंगळ ग्रहाची बदलणारी चालगती आपल्या क्लायंट्स बरोबर विसंवाद होणार नाही याची मात्र काळजी घ्या असं जाणीवपूर्वक सांगत आहे. त्यामुळे आपल्या जुन्या ग्राहकांशी आपले नातेसंबंध दृढ दृढ करण्याचे प्रयत्न मात्र बाजूला सुरू ठेवा. पाच डिसेंबरपासून दुसऱ्या घरात म्हणजे धनस्थानामध्ये येणारा गुरुग्रह नोकरदार मंडळींना नोकरीतील शुभ परिणाम द्यायला मदत करेल. तेव्हा मनासारख्या ठिकाणी बदली करण्याच्या विचारात व प्रयत्नात असाल तर अवश्य आपल्या प्रयत्नांचा जरा जोर वाढवा.
सासूरवाडीबरोबरचे संबंध सुधारण्यासाठी सुद्धा हा गुरुग्रहाचा योग शुभ राहील. तर आरोग्याच्या जुन्या तक्रारींवरती केलेलं काम यश मनासारखं मिळवून देईल. आरोग्याच्या संदर्भात खूप सुंदर अनुभव मिळते. तसेच आपल्या विरोधकांशी जुळवून जर घेताय तर फायद्यामध्ये राहाल. काही जुने विरोधक तर आपल्याशी हात मिळवणी सुद्धा करण्याच्या तयारीत असतील तेव्हा तुम्ही मात्र पुढाकार घ्यायला विसरू नका. यामुळे काही आर्थिक फायद्याची समीकरणं व्यवस्थित जुळवून यायला मदत मिळेल. महत्त्वाची सरकारी कागदपत्रांची कामं मध्यस्थांच्या मार्फत पुढे सरकायला सुद्धा हा योग चांगला आहे. तर जी मंडळी स्वतः कोणत्याही कार्याच्या अनुषंगाने मध्यस्थ एजंट म्हणून काम करतायत त्यांच्यासाठी हा महिना आपल्या कामातल्या वाढीसाठी, प्रगतीसाठी उत्तम राहील. जी मंडळी कलाकौशल्य, क्रीडा, event management, travels and tourism, publication, social media, शरीर सौष्ठव, योग, आयुर्वेद, वकिली म्हणजे कायदा अशा क्षेत्राशी संबंधित कार्यरत असतील किंवा त्या कार्यात नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्ताने आपण जोडलेले असाल तर त्या मंडळींसाठी हा महिना अजून विशेष संधी देणारा, उत्कर्षाचा आणि लाभाचा राहील. त्या दृष्टीने अवश्य आपल्या ह्या सगळ्या मंडळींनी कामाची आखणी आणि नियोजन करून चालायला हरकत नाही. कार्याच्या अनुषंगाने काही नवीन शिकण्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम राहील. तर विद्यार्थ्यांना सुद्धा हा महिना विद्या अभ्यासाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा राहणार आहे. जे विद्यार्थी शिक्षणासोबत एखाद्या व्यवसायात किंवा नोकरीत पार्ट टाईम काम करू इच्छितात त्यांच्यासाठी हा डिसेंबर महिना काही चांगल्या संधी मिळवून द्यायला मदत करेल. शुक्र, गुरु आणि रवी ग्रहाची साथ उत्तम असल्यामुळे संतती, प्रेमसंबंध, विवाह यासाठी सुद्धा हा महिना शुभ राहील. जसा हा महिना आर्थिक प्रगतीचा असणार आहे तसाच आर्थिक खर्च वाढवणारा सुद्धा मात्र राहणार आहे. तेव्हा पैशाच्या खर्चावर नियंत्रण ठेवा, लक्ष ठेवा, महत्त्वाचं राहणार आहे. सात डिसेंबर नंतर कुंडलीच्या आठव्या घरात येणारा मंगळ ग्रह वाहन, धारदार वस्तू, अग्नी, इलेक्ट्रिसिटी यापासून थोडीशी सावधानता बाळगा असा इशारा मात्र देतो आहे. जुने पित्ताचे त्रास या महिन्यात जरा सांभाळायचे आहेत, त्याकडे दुर्लक्ष करू नका. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात घर किंवा वाहन या संदर्भातले काही ना काही निमित्ताने खर्च मात्र वाढतील. म्हणजे आपल्याला सुद्धा अशाच रीतीने वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अगदी सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन आम्ही तुम्हाला माहिती पाठवतो, ती माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आमच्याशी सहज हे मार्गदर्शन घेण्यासाठी आमच्याशी अपॉइंटमेंट घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि त्यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो.
या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा आपल्या राशीचा जर विचार केला तर या महिन्यामध्ये pharma, finance, banking, logistic, infra, oil, steel, त्याचप्रमाणे एफ एम सी जी हे सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तेव्हा योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा डिसेंबर महिना अतिशय लाभाचा राहणार आहे. तेव्हा अवश्य गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये महत्त्व देऊ शकता आणि काही नवीन सेक्टर जर तुम्ही शोधताय, अभ्यासताय तर ते सुद्धा आपल्यासाठी चांगलं राहील. तर मंडळी, ही होती या डिसेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे दैनंदिन राशी भविष्य, म्हणजे या महिन्यातले सगळे एकतीस दिवस. त्यामुळे या महिन्यातले शुभ अशुभ दिवस समजायला अजून सोपं जाईल. या महिन्याची सुरुवातच आपल्या राशीसाठी शुभ, आल्हाददायक आणि लाभदायक राहणार आहे. कशाकरता तर महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेण्यासाठी. महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे डिसेंबर एक हा दिवस आपल्यासाठी आर्थिक उत्पन्न वाढीसाठी, काही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, नवीन गुंतवणूक करण्यासाठी उत्तम दिवस असेल. तर दोन तीन डिसेंबर हे पुढचे दोन दिवस मात्र आरोग्य, आर्थिक व्यवहार, लेनदेन, गुंतवणूक हे थोडीशी सांभाळून करावी लागतील. त्यामुळे या काळात आपल्या आर्थिक व्यवहारावर थोडं लक्ष देऊन ते व्यवहार करायचे आहेत. कारण नसताना या काळात खरेदीच्या मात्र नादी लागू नका. उधारी, उसनवारी या दोन दिवसात अवश्य टाळा. आर्थिक व्यवहार गरज असतील तरच करा. मात्र कामाच्या निमित्ताने घरापासून लांब जाण्याची संधी जर मिळाली तर ती सोडू नका, त्याच्यातून मात्र फायदा राहील. चार ते नऊ डिसेंबर हे पुढचे सहा दिवस उत्तम, आनंदी, सुखी आणि समाधान वाढवणारे दिवस. स्वतःच्या विषयात महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, नवीन काहीतरी शिकणं, स्वतःला एज्युकेट करणं यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. मानसन्मान, पदप्रतिष्ठा मिळवण्याची संधीही मिळेल. कार्याची योग्य आखणी करून कार्याची सुरुवात करण्यासाठी हे दिवस अत्यंत शुभ असे असणार आहे. कुटुंबाला या काळात अवश्य वेळ द्या. काही नवीन विचार, काही नवीन निर्णय कुटुंबाच्या विचाराने घेत असाल तर हाही वेळ उत्तम राहील. दहा अकरा डिसेंबर थोडंसं घरगुती कारणांवरून किंवा मुद्द्यांवरून थोड्या चिंता वाढतील, त्यामुळे काळजी घ्या आणि काळजीने वागा घरगुती प्रसंगात. मात्र घरगुती गोष्टींच्या खरेदीसाठी हे दिवस उत्तम राहतील. भूमी, भवन, वाहन यांची खरेदी विक्री या काळात अवश्य करू शकता. बारा, तेरा, चौदा डिसेंबर विद्यार्थी, नोकरदार, गुंतवणूकदार यांच्यासाठी शुभ दिवस. इंटरव्ह्यूज, स्कॉलरशिप, महत्त्वाच्या परीक्षा या काळामध्ये येत आहेत तर उत्तम साथ मिळेल. आपली कष्ट करण्याची मात्र तयारी ठेवा. शेअर मार्केटसाठी गुंतवणूक करताय, लाभाचे दिवस, उत्तम लाभ आणि शुभ परिणाम देणारे दिवस. विद्यार्थी आणि गुंतवणूकदार यांच्यासाठी म्हणूनच शुभ दिवस. प्रॉफिट बुकिंग करण्याची संधी मिळाली तर सोडू नका.
पंधरा सोळा डिसेंबर आरोग्याची मात्र काळजी घ्या. महत्त्वाचे निर्णय घेतेवेळी बिलकुल घाई करू नका, नाहीतर फसगत होईल. कोणालाही पैशाच्या बाबतीमध्ये शब्द देऊ नका. सतरा अठरा एकोणीस डिसेंबर पुढचे तीन दिवस शुभ दिवस. नवीन निर्णय घेणं, गुंतवणूक करणं, कोर्ट कचेरीची कामं करणं, महत्त्वाच्या मीटिंग्स करणं, व्यावसायिक निर्णय घेणं यासाठी हे अत्यंत शुभ आणि अनुकूल दिवस. वीस एकवीस डिसेंबर रागावर जरा नियंत्रण ठेवा. आरोग्याच्या बाबतीत बिलकुल तडजोड करू नका, त्यामुळे पथ्य पाणी काटेकोरपणे सांभाळा. लांबचे प्रवास आरोग्याच्या कारणाने टाळावे लागले हरकत नाही. बावीस ते अठ्ठावीस डिसेंबर पुढचे सात दिवस शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ आणि अनुकूल दिवस. महत्त्वाचे निर्णय या काळात घ्यावे लागले अवश्य घ्या. वडिलोपार्जित कार्याचा विस्तार करण्याची संधी या काळात मिळेल आणि ती घेणे किंवा त्या संदर्भात चर्चा करणं अवश्य करू शकता. आर्थिक कार्य, धार्मिक कार्य, धार्मिक यात्रा, कामानिमित्ताने देश विदेशातील प्रवास लाभाचे राहतील. राजकीय आणि सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी संबंध वाढवायला शुभ दिवस आणि याचा लाभसुद्धा कार्याच्या अनुषंगाने उत्तम राहील. थांबून राहिलेली काही महत्त्वाची कामं पुढे सुरू करायची असतील तर या दिवसात अवश्य करू शकता. त्यामुळे या काळात महत्त्वाचे निर्णय अवश्य आपल्या वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार आणि सहकारी वरिष्ठ अधिकारी यांच्या अनुषंगाने मार्गदर्शनाखाली घेतल्यास उत्तम परिणाम मिळतील. नोकरदार मंडळींसाठी हे दिवस विशेष शुभ राहतील. तर महिन्याचे शेवटचे तीन दिवस एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबर आरोग्य, आर्थिक व्यवहार, गुंतवणूक फार सांभाळून करायची आहे या काळात, नाहीतर आर्थिक फटका, खर्च आणि नुकसान वाढवू शकेल. त्यामुळे काळजी घेऊन व्यवहार करा. कारण नसताना कुठल्याही प्रकारच्या खरेदी विक्रीच्या भानगडीत पडू नका. या काळात उधारी आणि उसनवारी करू पण नका आणि देऊ पण नका. आर्थिक व्यवहार गरज असतील तरच करा. कामाच्या निमित्ताने थोडंसं घरापासून लांब जाण्याची संधी या काळात मिळेल, मात्र त्यावेळेला आरोग्यातली दगदग मात्र सांभाळा. मंडळी, ही होती डिसेंबर महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आणि आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणती करायची धार्मिक उपासना आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींनी. तर या महिन्यामध्ये आपल्याला गणेशाची आणि हनुमंताची उपासना वाढवायची आहे. यासाठी संकटनाशक गणपती स्तोत्र, हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र यांचं सकाळ संध्याकाळ अवश्य वाचन करा. मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, योग्य बुद्धीचं चलनवलन करण्यासाठी फार महत्त्वाचे असते. अशीच आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त महाराजांची पवित्र भूमी म्हणजे सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं सामूहिक आयोजन केलेलं आहे. येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस नऊ दहा अकरा शुक्रवार, शनिवार, रविवार या तीन दिवसाचं हे आयोजन असणार आहे. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आणि आपली नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधा, संपूर्ण माहिती पाठवली जाईल. त्याचप्रमाणे या संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला आहेच की या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार, तसेच वाडीचं महात्म्य हे सुद्धा सांगणारा व्हिडिओ प्रकाशित केला आहे. दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. तर मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची डिसेंबर महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलीत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेलं अप्रतिम अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार आबाल वृद्ध स्त्री पुरुष वाचन करू शकतात, पारायण करू शकतात. एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर विविध देवदेवता आणि काही महत्त्वाचे ग्रह यांचे एकशे आठ नावांचं संकलित केलेलं पुस्तक अष्टोत्तर शतनामावली एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून हे सुद्धा पुस्तक आपण घरपोच मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, शिवपिंड, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आपल्या वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा जर आपल्याला ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर अवश्य ऑर्डर करा. त्याच पद्धतीने हे धूपदीप पात्र आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी याची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आलेली आहे. मंडळी, असा हा डिसेंबर महिना, वर्षाचा शेवटचा महिना आणि येणाऱ्या नवीन वर्षाची चाहूल, तर हा महिना आपल्यासाठी शुभ, आनंदी आणि चांगल्या आरोग्याचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना. या ठिकाणी विश्रांती घेऊया. पुढच्या भागामध्ये मिथुन राशीची माहिती अवश्य घ्या. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.